आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण स्थानकाजवळ दिलीप कपोते यांच्या नावानं सुरू असलेल्या पार्किंगचा एक कोटी वीस लाख रुपयांचा थकीत कर कंत्राटदारानं न भरल्यानं आज पालिकेनं ही इमारत आपल्या ताब्यात घेतली आणि ठेकेदाराची निविदाही रद्द करण्यात आलेली आहे. वास्तविक ही पार्किंग सिटी स्मार्ट सिटी अंतर्गत पालिकेची मालमत्ता असून ती कंत्राटी पद्धतीनं भाड्यानं देण्यात आली होती.
अ, काही दिलीप कपोते वाहनतळ हे महापालिकेने स्मार्ट सिटी प्रोजेक्ट अंतर्गत बांधलेलं आहे आणि याची निविदा काढून फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण हे चालवण्यास दिलेलं होतं. त्याच्यानंतर काही दिवस अ, ठेकेदार यांनी पैसे भरले, परंतु नंतर त्यांनी जवळपास अ, एक कोटी वीस लाखापर्यंतची आमची थकबाकी ठेकेदारांनी भरलेली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना पूर्वी नोटीस दिली होती, त्या नोटीसप्रमाणे सुद्धा त्यांनी कुठलीही रक्कम भरली नाही. त्याच्यामुळे आम्ही त्यांना अ, हे वाहनतळ खाली करण्याचा आदेश रीतसर दिलेला आहे आणि हे वाहनतळ आम्ही ताब्यात घेत आहोत. हे वाहनतळ आता यापुढे महापालिकेच्या अ, काही दिवसासाठी महापालिका कर्मचारी आणि अधिकारी यांच्या मदतीने चालवण्यात येणार आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.